अगं काय खरं नाही बाबा हिचं आता.
तिथनं नसतं आज जाय बाब्या. ही जाळी, ह्या जाळीतनं कसं जायचं?
अगं ते ही नाही भीती लय धट.
आम्ही चाललोय बरं का शूटिंग कराय आणि इकडे राजा आहे, कृष्ण आहे, सागर राजा आहे आणि ओम आहे आणि ह्या गाडी
पप्पानी सांगितलं नव्हतं का नाही आता कुठं जायचंय, नुसतं घरी यायचंय म्हणून सांगितलं.
हा या.
खालच्या घरी
आणि मम्मी मम्मी आणि त्या गाडीवर अं, सागर ताई आणि ह्या गाडीवर दुर्गा दाखव दुर्गा गाडी. तिकडं पप्पा बसल्या, तिकडं मी बसल्या आणि इथं मम्मी
लय ओरडते.
तिकडं दाजी व्हिडिओ घेतात.
दाजी.
कसलं भारी वाटतंय, गार गार वाटतंय आणि थंडी पण असते.
छान वाटते.
सकाळपासून आभाळ होतं, कसलं भारी वातावरण झालं.
ढग मम्मी ढग खाली आले बघा बघा मित्रांनो, म्हणजे असं काय खाली नाही आहे रस्ता रस्त्यावर.
तर ह्यांनी आता काय सांगितलं नव्हतं कुठं जायचंय का नाही म्हणून बरं का. तर आज एवढं सांगितलं होतं घरनं निघताना खालच्या घरी जायचंय म्हणून. परत या काय ह्यांचं ठरलं काय माहिती, म्हणलं आपल्याला बाहेर जायचंय, नुसतं बारामतीत जायचं म्हणून सांगितलं. तर इकडं आलो आम्ही भिगवण चौकामध्ये, इकडं पुढं भिगवण चौक आहे आणि इथं ना सगळं नवीन झालंय. मला तर काहीच वळखाय याय नाही आणि कधी आले पण नव्हते, आले असं कधीतरी गाडीवरती, पण ते पण काय ध्यानात नाही. सगळं नवीन झालंय, हे पण इकडं असं नवीन झालंय आणि एकदम भारी वातावरण वाटतंय. राधू दुर्गा सगळे पुढे गेलात तिकडं बघा, लय लांब गेलात, मीच मागं राहिले. लेकरांसाठी थांबले आणि लेकरच पळत गेलात पुढं. तर आलोय आणि पूजाला पण चल म्हणलं होतं सगळे, पण तिने आवरलं हे केलं आणि निघायच्या टायमाला भाऊजीने तिला खायला करायला लावलं, त्याच्यामुळे ती घरी थांबली. बघ कुठं पळते का सारखी, काकाला घेतले तर सारखी खाली उतरती. होय दुर्गा, कुठं फिरती या, लयच मजा वाटते या, लय नाटकं करते, तिला लय भारी वाटतं या. इकडे इकडे काकाला घेतले की गरगळते खाली, काय चौकात जाते का आता पार, किती लांब लांब चालले. दुर्गा पप्पा ते तिकडे राहिले, तिकडे या. इकडं असं गार्डन आणि सगळे नवीन बघा सगळं काम चालू आहे इकडं. आणि ते घड्याळ किती मोठं दिसतंय, ह्याचं काम चालू आहे. सागरला विचारलं अं, कधीपासून तयार करतात हे, तर सागरने सांगितलं तीन महिने झालं ह्याचं काम चालू आहे इकडं सगळं कॅनल आणि इकडं. आणि दुर्गा फुलं तोडते. दुर्गा भ्याव भी वाटतं का नाही तुला? हा पप्पाने सांगितलं ना काही नाही, चप्पल सुद्धा नाही आली, नाही भीती वाटत नाही नाही करते. आणि इकडं कॅनल, पाणी नाही कॅनल मध्ये. भीती ग त्याला, ही नाही भीती लय धटकुला या. खरं तर मलाच भीती वाटली होती पहिल्यांदा आल्या आल्या.
तो डायनासोर किती मोठा आहे बघा मित्रांनो.
हम्म
खोट्याच्या बाहेर का बाहेर का
दुर्गा जा की, जा जा.
मम्मी
काय हो, त्याचं काम चालू आहे, त्यात नाही जाऊन देत.
अय आय अय आत तिथनं नसतं आत जाय बाब्या.
अगं काय खरं नाही बाबा हिचं आता.
ही जाळी, ह्या जाळीतनं कसं जायचं?
अगं ते काम चालू आहे, ते आपल्या हंत्यान धरून तिथं आतमध्ये गेला. काकाला पण नीट बसा नाही ते.
तिथं आत जायचं म्हणते होता का?
होय होय, तिला घसरगुंडी खेळायची म्हणून तशी करते.
हा, ते पुढे पुढे घसरगुंडे, चला.
चला आपण जाऊ. बघा आल्या आल्याच कशी खाण्यावर टपल्या तिथं. काकीने काय केलं खायला? राधू हाय कृष्णा, काय केलंय मम्मीने? लय चव लागलेली दिसते. त्या दिवशी पणच केलं होतं ना पूजा, त्याच्यामुळंच आले की खायला बसल्यात. आईस्क्रीम खाल्ली होती आता येताना ह्यांनी सगळ्यांना घेतली होती. हा
मला का नाही आणली आईस्क्रीम?
काकीला आणलीच नाही.
का नाही आणली?
शूटिंग करत मग चिकन खाऊ का मग?
ते काय ते व्हिडिओ घेत होतं भैयात घेतली होती. दाखवाय आणायची का?
कुणा खायचंय खा.
सांगू का आणाय? काही तर आहे आणायचे असले.
मित्रांना खावायली तुम्हाला.
ह्यात काय टाकलंय? भात संपलं ते. यांना वरत हाय.
तिला सोडा खाली.
झाला का ग अभ्यास राधा? अभ्यास झाला? दुर्गा झोपली बघ, झोपवली तिला. कृष्णा तुझा रा तर काय करतो? हा खायला प्यायला दिलं तर खात नाहीत, नुसते धिंगाणा घालतात, बाहेर जाऊन खेळतात, पाऊस येतोय तरी. खावा की दोघं जण खिचडी. होय पप्पाने पण खाल्ली. खा आता चल. झोपायचं ग दुर्गा त्यांनी असं तू येड्याने केला होय? कसं झोपायचं त्यांनी का?
मामा मामा
हो काय पोरगी कशी करते बघा, कसं लेकरांनी झोपायचं.
मामा मामा
कृष्णा फटकून खेळा म्हणलं, झोपा म्हणलं फटकून, कोणीच ऐकना.
मामा
हे झोपलं तरी ही जाते ह्यांच्याकडं.
मामा
what उतर खाली. अंगावर त्यांच्या झोपती तुडवती त्यांना.
का माझे जाते माझ्या पोटात दुखतंय.
राधूला आपलं म्हणलं एका कडेला झोप, तिकडं पण जाते खोड्या करा, हे दोघं पण जातात तिकडं, कोणीच ऐकत नाही.
तिकडं मी.